नमस्कार लाडक्या बहिणींनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत. लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी ती म्हणजे आजपासून जो फेब्रुवारीचा हप्ता आहे तो अनेक लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अशी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. आता त्या कोणकोणत्या महिलांना पैसे भेटणार आहेत, कोणकोणत्या महिलांना पैसे भेटणार आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अतिशय लक्ष देऊन पाहायचा आहे. यामध्ये कोणकोणती अट करण्यात आली, सर्वात मोठी वयाची अट करण्यात आलेली आहे. तर वयाची अट घालण्यात आली, कोणत्या महिलांना पैसे भेटणार नाहीत, तर दुसरी कुठली अट घालणार आहेत, तर ज्या महिलांना पैसे आज मेसेज आले नाही तर आज किंवा उद्या परवा कधी तुमचा मेसेज येऊ शकतो, अशी माहिती सुद्धा स्वतः आदित्य तटकरे यांनी दिलेली आहे. त्यामुळं जे महिला आणि बालकल्याण विभागाच्या ज्या महिला
पुढचे 2 दिवस असे 4 दिवस रोज महिलांना लाभ वितरण.
मला आले, आत्ताच आले.
आता किती आले?
आणि हो, सकाळीच आले.
पैसे आले खात्यात?
हो, आले.
आदित्य तटकरे यांनी माहिती सुद्धा दिलेली आहे की लगेच 3 ते 4-5 दिवसात तुमचं कधी पैसे येऊन जातील. तर सर्वात मोठे अपडेट आलेले म्हणजे तुमचं वय या ह्याच्यामध्ये पात्र नसेल तर तुम्हाला म्हणजे 21 असेल, नंतर 21 ते 30 असेल, नंतर 40 ते 50 असेल, 50 ते 60 असेल, नंतर 61 ते 65 असेल, तर या वयोमानानुसार वेगवेगळ्याची विभागणी करण्यात आलेली आहे. आता कोणती कोणती विभागणी करण्यात आली याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. तर कोणकोणत्या वयाचे आता जवळजवळ पाठीमागच्या काळामध्ये 5 लाख महिलांना अपात्र करण्यात आलेलं होतं. ते म्हणजे ज्याचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, नंतर ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे, ज्याकडे म्हणजे फोर व्हीलर मध्ये तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर तो चालतो, पण ज्याच्याकडे दुसरी गाडी ट्रॅक्टर व्यतिरिक्त दुसऱ्या गाड्या आहेत, स्कॉर्पिओ असेल, इनोव्हा असेल, वेगवेगळ्या अशा कोणत्याही गाड्या असल्या तर तुम्हाला या महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे एक अतिशय सर्वात मोठा नियम लाडक्या बहिणीच्या महिला बालकल्याण सभापती आदित्य तटकरे आणि जे महाराष्ट्राचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी काढलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे. यामध्ये कोणकोणते अटी घालणार आहेत, त्यामुळे तुमच्या लाडक्या बहिणीचा पाठ्यमागच्या जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर जो पाठीमागच्या महिन्याचा जो हप्ता भेटत होता, पण इथून जे वेगवेगळे नियम करण्यात आले आहेत, आता कोणकोणते नियम करण्यात आले याची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा देणार आहे. तर जो 18वा हप्ता भेटणार, तुमचा 8वा हप्ता भेटणार आहे, त्या 8व्या हप्त्यामध्ये तुमचं अतिशय मोठे बदल करण्यात आहे. जवळजवळ 9 पाठीमागच्या काळामध्ये 5 लाख महिलांना अपात्र करण्यात आलं होतं, तर आता तुम्हाला 9 लाख महिलांना अपात्र करणार आहे. तर अपात्र झालेल्या महिलामध्ये तुमच्या काही चुकी असल्या तर 9 लाखामध्ये तुमचं सुद्धा नाव असू शकतं. त्यामुळे तुम्ही कोणकोणत्या चुकी केल्यात, काय केल्यात याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मोठे बदल काय करणार आहे, तर जो 8वा हप्ता आहे तो आठवा हप्ता आदित्य तटकरेंनी सांगितलेलं की लवकर 4 ते 5 दिवसात प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगळे टायमिंग दिलेले, त्यामध्ये नाशिक असेल, नंदुरबार असेल, धुळे असेल, अमरावती असेल, परभणी असेल, जो विदर्भाचा भाग आहे, नंतर जे पुणे, नंतर जे मोठे मोठे जिल्हे ठाणे असेल, नंतर अहिल्यानगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या महिला ज्या जिल्ह्यांचा नंबर थोडासा वेळ लागतो, पण जे छोटे छोटे जिल्हे जे आवर्षणग्रस्त जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांना लवकर आता आजपासून वितरण सुद्धा झाले आहे. तुम्हाला सुद्धा मेसेज येऊ शकतो. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे यायला सुरुवात झाली, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा नोंदवू शकता. तर आदित्य तटकरे यांनी सांगितलं की ज्या महिलांना ज्याचा 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे या महिलांना सुद्धा या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे दुसरं पाहायला गेलं तर ज्याचं आधार कार्डमध्ये एक नाव आहे, नंतर जे बँक पासबुकवरती वेगळं नाव आहे, तर अशा नावामध्ये मिसमॅच आहे, त्यामुळे सुद्धा या लाडक्या बहिणीचा लाभ घेता येणार नाही. तर ज्याचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, जे लोक आपल्या महाराष्ट्र सरकारला, केंद्र सरकारला जे टॅक्स भरतात, अशा महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येत नाही, सरळ माहिती सुद्धा आदित्य तटकरे दिले. तर दुसरं पाहायला गेलं तर वेगवेगळ्या बँकेमध्ये <clears throat> जवळजवळ अशा 4 बँका, त्या 4 बँकेमध्ये तुम्हाला त्या बँकेमध्ये तुमचं अकाउंट असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ह्याच्या अगोदर तुम्ही लाभ घेतला असेल, पण इथून पुढे काही लोक काही अटी आणि नियम काढलेले आहेत, त्या 4 बँका कोणकोणत्या आहेत याचीच माहिती सुद्धा तुम्हाला माहिती देणार आहेत. ज्या महिलांना जवळजवळ 9 लाख महिला अपात्र ठरल्या, तर त्याला एक विशेष योजना आणलेली आहे, ते म्हणजे तुम्हाला रेशन कार्डवरती साड्याचं वाटप सुद्धा करण्यात झालं. तर तुम्हाला साड्या कशा भेटतील याची माहिती सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. साड्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागेल, तुम्हाला रेशन कार्डमध्ये नेमकं रेशन कार्डवरती कुठे साड्या भेटतील याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. तर तुम्हाला साड्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, नंतर कागदपत्राची कुठे जुळवाजुळव करायची, नंतर कागदपत्र घेऊन कुठे जायचं याची संपूर्ण माहिती देणार आहे. तर दुसरं तुम्हाला 4 बँकेत तुमच्या लाडक्या बहिणी योजनेचं तुमचं अकाउंट ह्याच्या अगोदर पैसे आले असतील, पण इथून पुढे ज्या 4 बँकेत त्या 4 बँकेत इथून पुढे पैसे येणार आहेत. तर असं कोणत्या बँकेत त्या वाटपा अर्जामध्ये फॉल करणार आहेत, तर अनेक बँकांमध्ये तुमचं SBI असेल, ज्या नॅशनल बँक आहे त्या नॅशनल बँकेमध्ये पैसे यायला सुरुवात सुद्धा झाली आहे. SBI असेल, नंतर HDFC असेल, IDFC असेल, नंतर जे पंजाब नॅशनल बँक असेल, नंतर बँक ऑफ इंडिया असेल, या ज्या नॅशनल बँक आहेत या नॅशनल बँकेमध्ये पैसे येण्यास सुरुवात सुद्धा झालेली आहे. तर तुमचं अशा कोण 4 बँका आहेत, त्या 4 बँकेमध्ये तुमचं पैसे येऊ शकत नाही. तर तुम्हाला बँक खात्यामध्ये तुम्हाला अतिशय गोष्टी पाहून घेणं गरजेचं आहे. तर बँकमध्ये तुमचं एक आधार कार्ड साईडला ठेवायचं आहे, नंतर तुमचं बँक पासबुक ठेवायचं आहे. जेच आधार कार्डवरती नाव आहे तेच बँक पासबुकवरती असतं. जरासं तुमचं स्पेलिंग मिस्टेक असलं तर तुम्हाला जो 8वा हप्ता भेटणार आहे तो 8वा हप्ता तुम्हाला इथून पुढे भेटणार आहे. त्यामुळं अतिशय काळजीपूर्वक सर्व डॉक्युमेंट चेक करून घ्यायचं आहे. नंतर तुमचं सुरुवातीला eKYC complete करून घेणं अतिशय गरजेचं आहे. तर तुम्ही इथून पुढे जो नवा हप्ता भेटेल तर तुम्हाला eKYC नाही केलं तर तुम्हाला इथून पुढे जो हप्ता आहे तो हप्ता भेटणार नाही. तर eKYC म्हणजे काय, तर तुमचं थंबिंग केलं जातं, ते थंबिंग करून तुम्हाला eKYC complete करणं जातं. का की eKYC करणं का गरजेचं आहे, तर अनेक लोक जे लाडक्या बहीण योजनेमध्ये भ्रष्टाचार झाला, भ्रष्टाचार होऊ नये म्हणून इथून पुढे भ्रष्टाचाराला आळा बसावा म्हणून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असेल, उपमुख्यमंत्री, नंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, नंतर उपमुख्यमंत्री दुसरे एकनाथ शिंदे साहेब असतील, नंतर महिला व बालकल्याण सभापती आदित्य तटकरे असतील, या सर्व लोकांनी एक मीटिंग घेतली. मीटिंगमध्ये eKYC करणे अतिशय गरजेचं अशी एक अट सुद्धा घालण्यात आलेलं आहे. तर तुम्ही eKYC म्हणजे अनेक लोक जे लोक मयत झालेत, जे नंतर अनेक लोकांचे जे 62 वर्षाचे अट आहे त्या 62 वर्षापेक्षा महिलांनी जास्त क्रॉस केलेला आहे, त्यामुळं त्या महिला लाभ घेत होत्या. पण आता त्यांचं वय त्या पात्र महिला आहेत त्या पात्र महिलेपेक्षा जास्त झाले, 60 वर आपल्याला 62 वर्षापर्यंत लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेता येतो, पण त्याच्यावरती आपलं वय गेलं तर तुम्हाला या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेता येणार. त्यामुळं महिन्याच्या महिन्याला eKYC करणं अतिशय गरजेचं आहे. तर नंतर दुसरं पाहायला गेलं तर तुमचं उत्पन्न आहे, उत्पन्नाचा दाखला सुद्धा या ह्याच्यामध्ये जोडणं अतिशय गरजेचं आहे, अशी माहिती सुद्धा असे आदेश जे महिला आणि बालकल्याण विभागाचे मंत्री आहेत ते आदित्य तटकरे यांनी दिलेले आहेत. तर त्याला आपल्या संपूर्ण बँक खात्याचे तुमच्या बँकेमध्ये किती पैसे आले, कोणकोणत्या अकाउंटवर आले, तर तुमच्या बँकेवरती 2.5 लाखापेक्षा तर जास्त वर्षामध्ये तुमचे पैसे आले असतील आणि तुमच्या बँकेमध्ये 2.5 लाखापेक्षा ट्रान्झॅक्शन झालं असेल तर तुमचं सुद्धा जे लाडक्या बहिणीचे पैसे येणार ते लाडक्या बहिणी येण्याचे पैसे थांबू शकतात. तर तुमचं जे <clears throat> तुम्हाला आता लाडक्या बहिणीचे पैसे येण्यासाठी तुम्हाला ज्या नाव अकाउंटवरती एक नवीन अकाउंट काढायचं आहे, नवीन अकाउंट काढून तुम्हाला त्या लाडक्या बहिणीच्या योजनेला तुम्हाला कनेक्ट करायचं आहे. तर तुमच्या बँकेमध्ये बँक अकाउंटमध्ये जास्त व्यवहार झाले असतील तर व्यवहार झालेले ते अकाउंट तुम्ही देऊ नका. इथून पुढे तुमचं जे उत्पन्न आहे नंतर तुमच्या अकाउंटवरती उलाढाल झाले, अशा उलाढाल होणाऱ्या अकाउंटवरती आयकर विभागाची मदत घेणार आहे, अशी माहिती सुद्धा महिला आणि बाल कल्याण विभाग महिला आणि बाल कल्याण विभागाच्या मंत्री आदित्य तटकरे दिले जाईल की जे तुमचं उत्पन्न किती भेटतं, नंतर याचं या अकाउंटवरती ट्रान्झॅक्शन किती झालं, हे संपूर्ण माहिती आता आयकर विभाग जे आयकर विभागात हे चेक करणार आहेत तुमच्या ह्याच्यामध्ये वर्षाचं उत्पन्न किती आहे काय याची संपूर्ण माहिती द्यायला. तर तुम्हाला दुसरं पाहायला गेलं तर वयाची अट सुद्धा देण्यात आले. तुमचं 21 ते 40 असेल, 40 ते 50 असेल, 50 ते 60 असेल, 61 ते 65 असेल, असे या वयाची वर्गणी सुद्धा करण्यात आले. तर तुम्हाला जे 18-21 वर्षापेक्षा खाली असतील या महिलांना अधिक लोक याचा लाभ घेत होते, पण जे आता 21 वर्ष पूर्ण होणार आहे अशा लोकांना सुद्धा 21 वर्ष पूर्ण असणं अतिशय गरजेचं आहे. तर ज्या महिलांचं वय 60 वर्षापेक्षा वरती गेलंय, म्हणजे ह्याच्या अगोदर तुम्ही लाडक्या बहिणीचा लाभ घेत होता, नंतर तुमचं 62 वर पूर्ण केलं तर तुमचं eKYC केलं तर इथून पुढे तुमच्या लाडक्या बहिणी योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता येण्यास अडथळा होऊ शकतो. इथून पुढे तुमचं 62 ह्याच्या अगोदर तुमचं 60 वर्ष वय असेल आणि तुमचं नंतर तुमचं 62 वर्ष कंप्लीट झाले असतील तर तुम्हाला लाडक्या बहिणी योजनेचा हप्ता येणार नाही. त्यामुळे अतिशय व्हिडिओ महत्वाचा होणार आहे, त्यामुळे लक्ष देऊन पहा. तर तुम्हाला 21 ते 40 महिलांना सुद्धा पैसे भेटतील, नंतर 40 ते 50 या महिलांना सुद्धा पैसे भेटतील, 50 ते 60 वर्षापर्यंत आणि 61 वर्षापर्यंत तुम्ही लाडक्या बहिणीचा योजनेचा लाभ घेऊ शकता. पण 61 वर्षानंतर तुम्ही 62 वर्षामध्ये प्रवेश करता तर त्या महिलांना लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर दुसरं पाहायला गेलं तर eKYC करणं, आधार लिंक हे लाडक्या बहिणी योजनेचं जे सॉफ्टवेअर आहे त्या सॉफ्टवेअरशी लिंक करून घेणं. नंतर तुम्हाला सर्वात महत्वाचं ज्या कोणकोणत्या बँकेत पैसे येणार हे सांगूया. तर सर्वात पाहायला गेलं तर जे तुमच्या लोकलच्या पतसंस्था आहेत त्या पतसंस्थामध्ये तुमचं अकाउंट असेल आणि तुम्ही त्याला तुमचा अकाउंट नंबर लिंक केला असेल तर पतसंस्थेमध्ये तुम्हाला पैसे येणार नाहीत. तर दुसरं पाहिलं तर डिस्ट्रिक्ट जे आपले कोऑपरेशन जिल्हा बँक असते त्या जिल्हा बँकेमध्ये सुद्धा तुम्हाला या पैशामध्ये येणार नाहीत. कारण काय की ज्या पतसंस्था असतील, नंतर डिस्ट्रीब्युट बँके असते, त्यांचा IFSC code हा दुसऱ्या बँकेचा असतो आणि ते एक लोकल लेवलचे असतात. तुम्हाला नॅशनल लेवल <clears throat> तुम्हाला तुमचं अकाउंट हे नॅशनल लेवलच्या बँकेमध्ये असणार. तुमचं बँक ऑफ इंडिया असेल, नंतर स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, नंतर HDFC असेल, IDFC असेल, नंतर युको बँक असेल, नंतर वेगवेगळ्या बँका असतील, HDFC असेल, या सर्व बँकामध्ये तुमचं नॅशनल बँकेमध्ये तुमचं अकाउंट असेल तर तुम्हाला पैसे येण्यास कोणतीही अडचण येणार नाही. तर दुसरं पाहायला गेलं तर वयाची सुद्धा अट घालण्यात आलेली आहे. तर दुसरं पाहायला गेलं तर तुम्हाला राष्ट्रीय या योजनेत, या राष्ट्रीय योजनेमध्ये सुद्धा अनेक अटी आणि नियम घालण्यात आले आहेत. तर यामध्ये योजनेचा लाभ घेणार आहे 83% या महिला हे विवाहित आहेत, 11% हे अविवाहित. तर नुसतं तुम्हाला 21 ते 30, नंतर 62 ते 30 या महिलाचा लाभ घेत आहेत, पण 62 वर्षाच्या वरती तुमचं हे गेलं तर अनेक महिलांना एक प्रश्न पडत होता की आता ज्या अपात्र झालेल्या महिला, जवळजवळ पाठीमागच्या ह्याच्यामध्ये 5 लाख महिला अपात्र झाल्या होत्या, तर इथून पुढे सुद्धा महिला जवळजवळ 3 लाख म्हणजे टोटल 9 लाख महिला अपात्र झाल्या. त्या 9 लाख झालेल्या महिलांना एक दुसरी एक योजना आलेली आहे. तर या होळीनिमित्त जवळजवळ 24 लाख, 24 ते 25 लाख महिलांना साड्यांचं वाटप करण्यात आलं. तर वाटप करण्यासाठी तुम्हाला कोणतं रेशन कार्ड पाहिजे, त्यांच्यावरती कोणती अटी घालण्यात आली, याची संपूर्ण व्हिडिओ मध्ये लक्ष देऊन पहा. तुम्हाला सगळी माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजेल. तुम्हाला सर्वात महत्त्वाचं रेशन कार्ड म्हणजे तुमच्याकडे तर अंत्योदय जे रेशन कार्ड असेल ते रेशन कार्ड असेल तर तुम्हाला जवळजवळ 24 लाख महिलांमध्ये तुमचा सुद्धा नंबर लागू शकतो. आणि तुम्हाला एक चांगले 500 ते 800 रुपयांची जे होळीनिमित्त जो सण येतो त्यावेळेस जे वस्त्रोद्योग मंत्री आहेत संजय सावकारे साहेब यांनी ह्या महिलांचं उद्घाटन सुद्धा केले. नंतर त्यांच्या जिल्ह्यामध्ये 10 महिलांना वाटप सुद्धा करण्यात आले. तुमच्या होळीनिमित्त जवळजवळ 24 लाख महिलांना साड्यांचा लाभ घेता येणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? ही व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या लाडक्या बहिणींना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.